नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे साधा सोपा आणि घरात असलेल्या वस्तूपासून पटकन बनणारा रवा ढोकळा. तर चला साहित्य बघूया. मी घेतलाय दही, दीडशे ग्राम दही घेतलाय. एका छोट्या वाटीने घेऊ शकता किंवा कपाने तुम्ही मोजून घेऊ शकता. आणि त्यासाठी घेतलाय अडीचशे ग्राम रवा, एक इंच आलं घेतलाय, चार लसूण पाकळ्या, तीन हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, थोडा खायचा सोडा. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण पहिले आलं कापून घेऊया, थोडे बारीक काप करून घेऊया आल्याचे. बघा आपले आलू कापून झाले. याचप्रमाणे आपण थोडं लसूण पण कापून घेऊया. पटकन असा बारीक होणार मग त्यात. मिरची पण कापून घेऊया. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा आपण घेतलं आहे मिक्सरचं पॉट, त्यात टाकूया आपण घेतलेला रवा, त्यात टाकायचं आपल्याला दही, यात टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मी एक ते सव्वा चमच मीठ घातलं आहे. यात टाकायचं आहे आपण घेतलेले मिरची, अद्रक व लसूण. याची फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर चला याला आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया, बारीक करून घेऊया. हे बघा आपली फाईन अशी पेस्ट तयार झाली आहे. हे बघा मस्त सॉफ्ट झाली आहे. तर चला याला आपण एका भांड्यात काढून घेऊया. हे बघा हे बघा मस्त असं पाय पीठ झालं आहे आपलं तयार. यात आपण थोडे पाणी टाकून धुवून घेऊया याला. हे बघा हे पाणी टाकून द्यायचं आपल्याला. थोडे पाणी टाकले, याला फेटून घ्यायचं. हे बघा मस्त असं पीठ झालंय. तर चला याला आपण दोन मिनटं झाकून ठेवूया. दोन ते पाच मिनटं पुढील कृतीकडे वळूया. आपण घेतली एक कढई, त्यात टाकूया एक गडवा पाणी.
त्यात ठेवूया एक स्टँड. परत थोडे पाणी टाकूया. हे पाणी आपण गॅसवर उकळायला ठेवूया. गॅस पेटून घेऊया, पाणी उकळू देऊया. तोपर्यंत आपण पुढील कृतीला वळूया. मी घेतलं एक छोटं ताट, त्यात टाकलंय थोडे तेल. याला छान पसरून घेऊया हाताने. मुलांना पण आवडेल, अवश्य करून बघा. पटकन असा बनणार आहे. पाहुणे आले तर त्यांच्यासाठी पण झटपट बनणारा असा ढोकळा. तर हे बघा, आपलं ताटाला तेल लावून झालंय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला, हे बघा आपलं बॅटर झालंय. यात टाकूया आपण थोडे तेल. याला छान दोन मिनिटं फिरून घेऊया, मस्त फेटून घेऊया. हा जेवढा फेटेल तेवढा छान होतो, स्पॉन्जी होतो. हे बघा, छान असा फेटून झालाय. यात टाकूया आपण खाण्याचा सोडा. हे बघा, मी घेतलाय दोन चिमूट एवढा सोडा. याला परत एकदा फेटून घेऊया. थोडे पाणी टाकूया यावर, थोडे टाकायचे. परत छान फेटून घेऊया. चला, हे बघा आपलं पीठ मस्त असं फ्लफी झालंय. हे बघा. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण घेतलंय ताट, त्यात आपलं हे बेटर झालेलं टाकून घ्यायचंय. हे बघा, याला टॅप करून घ्यायचं. चला पुढील कृतीकडे वळूया. यावर टाकू आपण किंचित असे थोडेसे लाल तिखट.
चला आपले पाणी गरम झाले, उकळायला आले, तर त्यात ठेवूया आपला ढोकळा. बघा आपले पाणी छान उकळायला आले. यात ठेवूया आपले ताट, यावर ठेवूया आपण झाकण. याला दहा मिनटं होऊ देऊया. बघा ढोकळ्यासाठी आपण बनवणार आहे चटणी. त्यासाठी घेतले मी ओले खोबरे, थोडी कोथिंबीर, थोडे जिरे घ्यायचे आहे, चवीनुसार मीठ थोडं घेतलं आहे आपण, पुदिना पाना, दोन लसूण पाकळ्या व दोन हिरवी मिरची. तर चला आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. खोबरं टाकून घेऊया. त्यात टाकायचे आपल्याला लसूण पाकळ्या, दोन हिरवी मिरची, थोडे पुदिना, थोडे कोथिंबीर, थोडे टाकायचे आपल्याला जिरे, चवीनुसार थोडे मीठ व यात टाकायचे आपल्याला दोन चम्मच दही आणि चव फार छान लागते. चला याला आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. बघा आपली छान अशी चटणी तयार झाली आहे. याला आपण भांड्यात काढून घेऊया. हे बघा आपले बारा मिनिटं झाली आहे. तर चला आपण झाकण काढून बघूया. वाव, बघा आपला ढोकळा किती मस्त असा स्पंज आलाय, छान असा फुललाय. तर चला आपण गॅस बंद करून देऊया व याला पाच मिनिटं थोडा थंड होऊ देऊया, म्हणजे कापायला छान होईल. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा आपला ढोकळा छान थंड झालाय, मस्त असा फुललाय. तर चला याला आपण साईडने याला कट लावून घेऊया. हे बघा मस्त असा कट लागतोय, छान असा फुललाय आपला ढोकळा. तुम्ही यापूर्वी पूर्वी बनवला होता का मला कॉमेंटद्वारे सांगा. व अवश्य बनवा, नसन बनवला तर. माझे व्हिडिओ तुम्ही कुठून बघतायत ते मला कॉमेंटद्वारे सांगा. तर चला हे बघा मस्त असा फुलला आहे, छान असा स्पंज आला आहे. तर चला आपण याला देऊया तडका. मी घेतला आहे तडका पॅन, त्यात ठेवला आहे थोडे तेल घेतले. हे बघा छान गरम होऊ देऊया. हे बघा तेल आपले छान गरम होत आले. यात टाकूया आपण एक छोटा चम्मच मोहरी. हे बघा छान तडतडायला लागली आहे. यात टाकायचं आपल्याला थोडा हिंग, थोडा कढीपत्ता, पाच ते सहा. तर चला आपण हा तडका आपल्या ढोकळ्यावर टाकून घेऊया. तर हे बघा आपण घेतलाय ढोकळा, यावर आपण थोडे थोडे करून टाकूया.
मस्त असा यम्मी ढोकळा आपला तयार झाला आहे. माझा व्हिडिओ बघण्याकरता माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. आपली खमंग फोडणी अशी झाली आहे तयार. यावर पेरूया थोडे कोथिंबीर. बघा किती मस्त असा ढोकळा तयार झाला आहे. याला सोळा ते सतरा मिनिट आपल्याला पूर्ण लागले आहे. तर चला मी एक पीस काढून दाखवते तुम्हाला. हे बघा किती स्पंज आलाय. हे बघा मस्त जाळीदार असा ढोकळा तयार झालाय आपला. तर चला माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.